वय काय चक्कर? हा? ओके. त्या सारा बिगी बाय ना. अरे बापू, बापू रे, पडणार रे. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज ना व्हिडिओ धमाकेदार होणार, कारण की आज व पोळा. तर मै चालना पिंपनेर, पिंपनेर जाऊ मस्त बाजार बिजार करेल यो. आणि मातीना बैल बिल आणा, कारण की आपला बैल नाही ना, तर मातीना बैलनी पूजा बिजा करलेव. संध्याकाळला मस्त पुरणपोळी बनाडू आणि पूजा करी लेव. तर शुभांगीला सोडा मानी पोशीला, तर तिला बी लई येऊ आणि मस्तपैकी सण साजरा करलेव. त्यांनी पहिलं माना सर्व सबस्क्रायबर्सला पोळान्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मै महादेवला प्रार्थना करू की माना पूर्ण सबस्क्रायबर्सला सुखी समान ठेव. तर ज्या नाही करणार त्या बी सबस्क्राईब करी ठेवा आपल्या चॅनलला आणि लाईक बी करा आणि शेअर बी कर द्या. तर चला पटकन पिंपनेर निघू आणि बाजार करी लेऊ पटकन. तर चला आता निघू, शिडी शिडी पाणी चालूच आहे डायरेक्ट कव्वा ना एकसारखा आज दिवसभर ना. तर स्वेटर घातली ना, मग काय करस, थोडंफार पाणीनी बचाव होईल. तर चला मग निघू आपली मोटरसायकलवरच. तरी मित्रमंडळी, मी पिंपनेर पोची ग्याव आणि आता आमनी शुभांगीला आणि साहिलला बी लय वनाव. आणि आता आम्ही बस स्टँडला येलो इथं. साहिल जाई ना कुत्तर मार्या, तर त्याला आता ST बसाड देऊ आणि त्याला जाऊ देऊ कुत्तर मार्या. आणि आम्ही मग जाऊस बाजार बिजार मग आणि बाजार करूस आणि मग जाऊस शेवगाला. त्याला बाजार करा टाइम लागेल तर साहिल निघ जाईन ते ना, साहिल निघ जाशील ना. Okay, bye. तर मै नी आमनी शुभांगी आता जायचं बाजारपेठ मग भाजीपाला लिहायचं मस्तपैकी आणि निघ पटकन, घर वाट देखतील. आता आम्ही भाजीपाला मार्केट मध्ये घेऊ आणि आता आमनी शुभांगी टमाटा निवडी राहिनी, मिरच्या टमाटा लिहिल्याचं. हा, बटाटा बी लेवा ग्यात, मिरच्या बी लेवा ग्यात आणि टमाटा लेवा ग्यात. तरी आपले वर्गणीवाले आले, गणपतीची वर्गणी. हे बघा, हा बघा, डबा, डबा आला. आता आम्ही अठ बैल बिल लिहिली दात. चला मित्रमंडळी, आता आटली दूध बीध लिहिलेव 2 लिटर. तर रबडी बनाडाला दूध लिहिली दा 2 लिटर ना दिदो. चला आता बटा बाजार बिजार होई, आता पटकन निघ अटली. तरी मित्रमंडळी, 5 वाजली आता आणि आता आम्ही घर पोचनाव. तर आता आम्ही वेफर्स करायला हे देखा वेफर्स मस्तपैकी. आपला एवढा मोठा वेफर्सना पुडा 60 रुपयाना, तर ताट भरी गयल, तर मस्तपैकी फ्राय करली जर. तरी मित्रमंडळी, नाश्ता बिष्टा करली दा आणि आता गावमा जाऊ तठ मस्त तो मित्र तेसना बैल तर पाय बी पड येऊ, नंदी महाराजना देखी येऊ, दोन चार फोटो बी काढ येऊ मस्तपैकी. काय असं जाडील ती. तरी मित्रमंडळी, मै वनाव आता अतुलची घर. तर एक बाजूनी बासास बी लागतात त्या आणि मित्र बी आपला. तर तेसना बैल सापोना वट मस्त फोटो बिटो काढले हो आज पोहाना.
तर चला बरं, त्या तयारी करा बैलनी. या देखा, मस्त सजी ग्यात बैल, एकदम भारी. शिंगासाला मस्त गोंडला लाई दियात. तर आता मस्त रंग लावणार पायसाला. लागी जाईन का ओला करणा पडेल? ओला करणा पडेल, हां? थोडंसं पाणी लावा बरं. तर हे देखा, पाय सजाडणा लावात मस्त लाल रंग लायसनी. तर आता मस्त पाटवर लावणा लावा खांद्याला आणि अशा. आता पिवळा कलर मारणा लावा मस्त पाटवर. हे देखा, तर अशा प्रकारे रंग लायसनी एकदम सुपर वाटता बैल. आणि आपाला तर आपाला पण त्याला सुद्धा आनंद वाट डायरेक्ट. तर आता अतुल पावटा बांध रायना त्यासाला. हे देखा, घुंगरा मस्त छन छन वाजायला पाहिजे मस्त चालताना, मंदिर पल्ली जाताना त्याने करता. तो तंगला याला बांधायला जायला. हे देखा, त्याला बांधियात, बांधूनही देवता, जेमतेम बांधात. आणि काय नाही, गरीब बैल, तर मस्त बांधी राहणार हो, शांत. तट उभा राहा ना, तट मस्त पैकी उभा राहा. तर मस्त अतुलनी सजाडी जात बैल साला एकदम भारी. हे देखा, सुपर दिशी राहणार. काय रे भो, पुरा सजी गॅस मग. <laughs> हे देखा, ते नाव राजू, ते नाव राजा. तशा प्रकारे नाव तेस ना. तर बैल पोळाना एकदम भारी सजी ग्यात. त्याला बी आनंद वाटात, घुंगरा बिंगरा बांध्यात ना, एकदम छान छान वाजी राहणार. तर चला आता मंदिर पल्ली चालना बैल. या देखा, एकदम सुपर. पण ते उपडाय राहणार. आज अचानक काय काय बुवा ना सजना बुवा <laughs> त्याने करता. मित्रमंडळी, आता निघणार बैल मस्त सजीसनी. मारुती पण, हे देखा, मारुती पण फिरावाला. गल्ली गल्लीना बैल निघायला लागत मस्तपैकी मारुती फिरावाला. तर आपला अशा पोळाना सण साजरा करता. बैल साला मस्त कलर बिलर रायसनी एक दिवसचा आनंद माहितीच ना शेण राय. मस्त त्या साला आयता चारा वगैरे लई आणा. ते देखा, पुरा पहाड राहणार पुढं. बैल साला देख मस्त कलर राहिलं. आणि आता बैल फिरवणा लावात भोवतील, मंदिरनी भोवतील. मारुती मंदिर शेवगाना आणि आता बैल फिरायला राहणार. हे देखा, अतुलना बैल स्पेशल. हे देखा, मस्त सजाडेल. वय घ्या का? वय काय चक्कर? हा? ओके. या देखा, पब्लिक देखा लाट. आणि पण अशी एक एक चक्कर फिरायला जात. त्या साला बी बाय ना. अरे बापू, बापू रे, पडणार रे. या अशा पडी जाता. या गट्टू शिमू आहे ना, खायला पडी जाता डायरेक्ट. पाय सटकी जाता तेच ना. आणि तो तंग देख, पुरा ताणी राहना तो. पुरा पाळणा लावात.
हे देखा, एकदम जोरदार फिरवणं लावात. वय ग्यात बाकी एक एक दोन दोन चक्रा फिरायची. अशा प्रकारे पोळाना सण साजरा शेवगामा. आणि अंग काय माहिती का? अहो देख, अहो दुकानदार अजिबात चिंता नाही याला, येना बैल नाही ना, <laughs> त्यामुळे आराम बसना तो. तरी आता मी घरी ग्याव आणि अशा प्रकारे जोरदार कार्यक्रम साजरा होई राहिना बैल पोळाना. तर आता संध्याकाळना 6:30 वय ग्यात आणि आता चहा वगैरे पिजा आम्ही. तर आता चहा बी गई, तर आता चहा बी पिलेज. तर आता आमनी चहा बी पिवाई गई. मित्रमंडळी, या देखा आपल्या पुरणपोळ्या आता टाकाई राहण्यात एकदम झणकाबाज. हे देखा. तर रातना 8 वाजी ग्यात आणि आता आमल्या पुरणपोळ्या तयार होई राहण्यात. आता तयार होई राहण्यात. लोक आता खाई बीसनी झोपी ग्यात लोक आणि आमने आता तयार होई राहणार. हे देखा, मस्त धगा धगा इस्तू पेट राहिनी आणि पुरणपोळी बी एकदम भारी होनी आता. हे देखा मस्त प्रकारे आमन्या पुरणपोळ्या तयार होई चालण्यात आता. आणि मस्त 10 वाजता जेवूस आम्ही. ना हो?
12 वाजेला.
12 वाजता जेवूस. अशी गोट आमनी. आणि हे मग दोन पुरणपोळ्या तयार होई ग्यात. आणि तिसरी आता मस्त 10-12 बनाडूस आणि दोन तीन रोज खाऊस मस्त आम्ही. लाकडा बी लांबणलचक लायले त्या देखा. वहीपर्यंत पुरती नशा डायरेक्ट. तर आम्हाला बेना बी राहणार पुरणपोळीना. या देखा. आणि अंग पुरणपोळी टाकी राहिनी. बेना लिली ती. आणि आमनी दिदू काय करायनी खायचं. तर देखा आमनी शुभांगी दूध फेणी राहिनी. मस्त रबडी तयार करूस आम्ही. ना दिदू, रबडी बनाडा ना का खीर बनाडा ना? रबडी ना. तर मस्त आटाडी टाकू, 2 लिटर लेल ना. तर 2 लिटर म्हणे 1 लिटर राहू देवा ना, रबडी बनाडा ना मस्त. तरी आमनी शुभांगीनी दूध थै दिदा गॅसवर आणि आता आटाडाना चालू, म्हणजे 2 लिटर ना 1 लिटरच करा ना, म्हणजे एकदम सुपर लागेल मग खीर जाड जटक. एकदम कचोरी सारखी पुरणपोळी बनाडणी कडक. आणि अंगण देखाडू तुम्हाला. अरुणाबाई, बेना नक्की देवा ना मसाला, भारी पुरणपोळ्या बनाड. हे देखा, सुपर पुरणपोळी. तरी आता आमनी रबडी तयार होई गई, एकदम प्युअर मस्त जाड जटक, नुसता दूधनीच. तरी आमन्या पुऱ्या बी तयार होई ग्यात एकदम भारी. तर आता बजारनी नंदी बैल लयलत, तर नंदी महाराजनी पूजा कर्ज. मित्रमंडळी, नंदीशी जोडी लाई दिदी मस्तपैकी लाईन दोर. आणि आता नंदी देवची पूजा करलेव मस्त. या देखा आमना नंदी बैल. तर चला आखना करू. तर चला आता आखना करायनी आहे नंदी महाराजला. तर अशा प्रकारे आमना नंदी देवनी पूजा व्हाई चालनी पोळाना. आणि भोग बी चढाई दिदा नंदी बैलला. हे देखा, नंदी महाराजला भोग चढाई दिदा. आता पूजा करले ज. दिदू, तू कर आता पूजा. जा. आता आमनी शुभांगी पूजा करायनी.
आखना कर दे बठा नंदी महाराज साला. तर चला आता मैं भी पूजा कर देऊ नंदी महाराजनी. ओम नंदी महाराजाय नमो नमः. जय नंदी महाराज. ओम नंदी महाराजाय नमो नमः. तर अशा प्रकारे आपला नंदी महाराजनी पूजा होई गई. तर चला आता जेवणला बस. तरी मित्रमंडळी, आमना जेवण वाढाई ग्या आणि जेवण मग बासुंदी, पुरी, रशी भात आणि श्रीखंड. तर चला मित्रमंडळी, आम्ही बठा जेई राहणार, तर तुम्ही बी जेवायला या. तरी मित्रमंडळी, आमना जेवण वगैरे वही ग्या आणि मस्त थंडगार वातावरण बाहेर बनाव. तर आता व्हिडिओ अटच थांबाडू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे तर आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.